दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमध्ये संविधान दिन साजरा. जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात पंच्याहत्तरावा संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य शरद शेजवळ होते. प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक श्रीमती सविता शिंदे, रावसाहेब उशीर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सकाळ सत्रात श्रीमती नेहा देशमुख व प्रियंका भेरे यांनी नियोजन करून संविधान वाचन, इयत्ता पाचवी ते सहावीच्या विद्यार्थी यांनी संविधानविषयी नाटिका सादर केली. कुमारी रिया महाले व उपशिक्षिका साधना पेल महाले यांनी संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगितली. सूत्रसंचालन प्रियंका भेरे यांनी तर आभार नेहा देशमुख यांनी मानले. दुपार सत्रात एस बी संगमनेरे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. श्रीमती सरला कदम यांनी संविधान प्रास्ताविकाचे वाचन केले. सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी संविधान शपथ घेतली. कुमारी ईश्वरी बोरस्ते हिने संविधानाची माहिती दिली. श्रीमती एस एम विरकर यांनी आभार मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.